मुलं वर्गात टॉपर राहतात पण त्यांना चांगले जॉब मिळत नाही. अशा मुलांचा एकच प्रॉब्लेम राहतो की त्यांनी 12वी पर्यंत, 12वी नंतर 4 वर्ष फक्त आणि फक्त एक्झाम पुरताच अभ्यास केलेला आहे आणि जॉब लागण्यासाठी जो इंटरव्ह्यू आहे त्याला तो अभ्यास लागतो, तो लागत नाही असं नाही, त्याच्या व्यतिरिक्त अभ्यास लागतो. जसं की आपण जेईचं प्रिपरेशन, म्हणजे मुलं जेईचं प्रिपरेशन करतात, नीटचं प्रिपरेशन करतात, तर ते प्रिपरेशनची सुरुवात काही मुलं अगदी 5वीपासून करतात, काही मुलं 8वीपासून करतात, काही मुलं 11वीला करतात, काही मुलं 12वी झाल्यानंतर करतात. तर जे मुलं 5वीपासून प्रिपरेशन करताय ना त्यांच्याकडे एक ठरलेलं राहतं त्यांचं की मला जेईसाठी काय करायचं आणि त्यांची वाटचाल त्या प्रकारे होत राहते. मग 12वी नंतर त्यातलेच मेजर मुलं काय होणार आहेत, जेई क्रॅक करणार आहेत. म्हणजे मला इंजिनिअरिंग हा कोर्स करायचा आहे, तर हा कोर्स का करायचा आहे याचं त्यांनी एक ठरवलं पाहिजे की मी इंजिनिअरिंग का बरं करतोय, मला इंजिनिअरिंग करण्यामागचं कारण काय माझं की मला जॉब लागणं, मग जॉब लागण्यासाठी मला याच्यासोबत काय करावं लागेल, मग त्यासोबत ज्या गोष्टी लागतात ते त्यांनी पॅरलल केल्या पाहिजे. म्हणजे 9 ते 4, 9 ते 5 जे कॉलेज आहे ते कॉलेजमध्ये कॉलेजचं शिकवलं जाते, त्यानंतर 2 तास कॉलेजचा अभ्यास होईल आणि त्यानंतर उरलेले 2 तासात त्यांनी मला 3 वर्षानंतर इंटरव्ह्यू द्यायचे, त्याचं प्रिपरेशन मी आतापासून सुरू केलं पाहिजे.